एकच मिनिट. या ठिकाणी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुटकर कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विठ्ठल नाना यांना नवीन खरेदीसाठी रोख रक्कम 51,151 रुपये नानांना या ठिकाणी देऊन नानांना सन्मानित केलं जात आहे. या नाना, पुढे या.
दादांचा या ठिकाणी सन्मान होतोय. युवा नेते विठ्ठलजी मोडक, चला आपण सन्मान करायचा आहे. सातव्या क्रमांकाचं बक्षीस 41,000 रुपयाचा इनाम ज्या मान्यवरांनी दिला, स्वर्गीय बाबूराव गणपत पवार, स्वर्गीय भैरू विष्णू पवार, स्वर्गीय गोपाळ विष्णू पवार, स्वर्गीय सखाराम शिवराम पवार, स्वर्गीय कानू शिवराम पवार, स्वर्गीय कुशाबा धोंडेबा पवार, स्वर्गीय समीर दिनकर पवार यांच्या स्मरणार्थ समस्त पवार परिवाराच्या वतीनं हे बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. संजय शेठ पवार, बाप्पू कुठे आहेत? ए तिथं का गर्दी केली राजू शेठ यांनी हा 21,000 रुपयाचा इनाम दिलेला आहे. आठव्या क्रमांकाचा त्यांचा या ठिकाणी.